लाभार्थ्यांना वाळू वाटपाचा शुभारंभ, लाभार्थ्यांनी मानले शासनाचे आभार. श्री क्षेत्र माहूर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे व जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्या सूचनेनुसार विविध योजनेतील घरकुल लाभार्थ्यांना प्रत्येकी 5 ब्रास मोफत वाळू देण्याचा शुभारंभ दिनांक 24 मे रोजी पडसा येथे तहसीलदार किशोर यादव यांच्या हस्ते झाला. शासनाच्या या उपक्रमाबद्दल मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, आ. भीमराव केराम, सहाय्यक जिल्हाधिकारी जेनितचंद्र दोंतुला, तहसीलदार किशोर यादव यांचे घरकुल लाभार्थ्यांनी आभार मानले. महाराष्ट्रातील संपूर्ण घरकुल लाभार्थ्यांना उपलब्ध होईल तिथून 5 ब्रास मोफत वाळू देण्याचा निर्णय शासनाने 8 एप्रिल व 30 एप्रिल रोजी जाहीर केला. त्यानुसार जिल्हाधिकारी राहुल कर्डिले व सहाय्यक जिल्हाधिकारी जेनित चंद्र दोंतुला यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार किशोर यादव, नायब तहसीलदार डॉक्टर राजकुमार राठोड, कैलास जेठे यांनी सर्व मंडळ अधिकारी व ग्राम महसूल अधिकारी यांना सोबत घेऊन वाळू स्रोतांची पाहणी केली आणि दिनांक 24 मे रोजी पडसा येथून मोफत वाळू वाटप योजनेचा शुभारंभ केला. यावेळी आ. भीमराव केराम यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे लाभार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी तहसीलदार किशोर यादव, नायब तहसीलदार डॉक्टर राजकुमार राठोड, कैलास जेठे, सरपंच रुक्माबाई RK, Bhajpa तालुका अध्यक्ष निळकंठ मस्के, अनिल वाघमारे, नगरसेवक गोपू महामुने, उपसरपंच बाबाराव चौधरी, विलास पाटील चौधरी, प्रकाश गायकवाड, किसनराव मारबते, नंदकुमार जोशी, हर्षदीप दीक्षित, कुलदीप घोडेकर, आनंदा हिंगाडे, निलेश तायडे, अविनाश भोयर, विनायक मुसळे, शेख इम्रान, शंकर भालेराव, गोपाल चव्हाण, शेख मोईज, विजय आमले, लाभार्थी बंडू शेवाळे शेंडे, शुभम भवरे यांच्यासह मोठ्या संख्येने लाभार्थी उपस्थित होते. तालुक्यातील संपूर्ण घरकुल लाभार्थ्यांना सोमवारपासून 5 ब्रास मोफत वाळू देण्यात येईल, अशी माहिती तहसीलदार किशोर यादव यांनी दिली. यवतमाळ 24 तास लाईव्ह न्यूजसाठी गोपाल चव्हाण, माहूर, नांदेड.